नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी 100% अनुदानित तुकडीवर किंवा शाळेत नियुक्ती, भविष्य निर्वाह निधी खाते सुरू ठेवणे, अनुकंपा नियुक्ती प्रलंबित मान्यता व शालार्थ आयडी प्रकरणे शिक्षण उपसंचालक नागपूर यांना पाठविण्यास होणारा उशीर, अधिसंख्य पदावर कार्यरत शिक्षक कर्मचारी यांची वेतन वाढ, अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन प्रकरणे निकाली काढणे आदी विविध मागण्याकरिता खाजगी शाळा शिक्षक संघातर्फे गुरुवार मार्च 27 रोजी दुपारी 3 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संविधान चौक येथे धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती खाजगी शाळा शिक्षक संघाचे अध्यक्ष प्रमोद रेवतकर यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पत्रकार परिषदेला विजय नंदनवार, मोरेश्वर मौंदेकर, पवन नेटे, रितेश कुलसंगे, देवानंद गिरी, जयदेव वाढीवे, तेजराज राजूरकर उपस्थित होते.
अप्रशिक्षित शिक्षक ग्रँटेड तुकडीवरती लागलेले आहेत, त्यांना GPFचे खाते बंद करून तुम्ही NPS घ्या असा आग्रह शिक्षणाधिकारी आणि वेतन पथक अधीक्षक नागपूर माध्यमिक यांनी तगादा लावलेला आहे. तो चुकीचा आहे, शासन निर्णय आहे. गरज होती तेव्हा या सगळ्या बॅकलॉगचे, सगळे बॅकलॉगचे आहे, बॅकलॉगमध्ये असणारे शिक्षक आहे, या सगळ्या SC, ST, NT, VJ या सगळ्यांना नोकरी मिळाली. नियम असा आहे की 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी 100% अनुदानित तुकडे असणाऱ्या माणसाला पेन्शन योजना लागू आहे, GPF आहे. हे त्यांचं जे आहे GPF रद्द करा आणि NPSमध्ये या, हे चुकीचं आहे, फ्रॉडेड आहे, भ्रष्टाचार आहे. तसंच शिक्षण विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्राथमिक विभागात वेतन पथकात मोठं करप्शन आहे आणि या करप्शन करणाऱ्या अधिकाऱ्याला कोण संरक्षण देतं याचा भगवानच मालिक आहे. आणि मध्यंतरी आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना सांगितलं की एवढा मोठा भ्रष्टाचार आहे की एक महिन्याचं पगार हा नागपूर जिल्ह्याचा हा होऊ शकतो, इतकं मोठं करप्शन आहे, फक्त तपासण्याची गरज आहे. आणि मला असं वाटते त्यांच्या याच्यावरती आयुक्त सचिंदर प्रताप सिंग यांनी पत्रक काढलं. आता सगळ्यांना शालार्थ आयडिया ज्या आहेत, ज्या शालार्थ आयडिया दिलेल्या काही बोगस आहेत, त्या शालार्थ आयडिया त्यासुद्धा तपासण्याची मोहीम चालू आहे. कमिटी नेमलेली आहे, पण प्रत्यक्षात काय समोर येईल सांगता येत नाही. निवड श्रेणीचे प्रकरणं होत नाही. वरिष्ठ श्रेणी तर हे सिनियर ऑडिटरकडेच पाहिजे होतं. निवड श्रेणीचे पेंडिंग पडलेले आहे, ते शिक्षणाधिकाऱ्याला वरिष्ठ श्रेणीचे प्रकरणं दिले.
वरील त्याचं जे आहे थकबाकीची बिलं प्राथमिक विभागामध्ये पडले आहे, काढतच नाही. एक तर अर्जित रजा रोखीकरणाचं बिल आहे ते काढलं किंवा त्यांनी 40,000 रुपये लगेच त्याच्या अकाउंटमध्ये जमा केलं. हा काय प्रकार आहे हो? खूप करप्शन आहे. आम्ही सीओना सांगणार आहोत. आम्ही सांगितलं इथे शिक्षण विभागाच्या आयुक्तांना निवेदन देणार आहोत, यांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या मार्फत सांगणार आहे की तुम्ही करा. आम्हाला म्हणतात की तुमच्या अधिकाऱ्याकडे जा, डेप्युटी डायरेक्टर म्हटलं तिथंच तर करप्शन आहे, त्याची त्यांचं इन्क्वायरी आहे. ज्या ठिकाणी करप्शन आहे तिथेच त्यांनाच चौकशी करायला द्या, त्याच्याकडे जा म्हणतात. म्हटलं आम्ही सीओनकडे जाऊ. सीओना जे IAS अधिकारी असतात त्यांना करप्शन लेणे देणे राहत नाही आणि बहुतेक प्रमाणात हे न्याय त्या ठिकाणी मिळतो. म्हणून सीओला आम्ही विनंती करणार का तुम्ही तपासा आणि आम्ही निवेदन देऊन सांगू आयुक्तांना की तुम्ही त्यांना निर्देश द्या. एका प्रकरणामध्ये सचिंद्र प्रताप सिंग दिव्यांग शाळेच्या संदर्भामध्ये त्यांनी करप्शन पाहिलं, विश्वास ठेवला आणि शोकाज नोटीस दिला होता सीओंना. त्याच्यामुळे आज सीओही चांगले आहे आणि जे आहेत आमचे शिक्षण आयुक्त हे सुद्धा चांगले आहे. म्हणून याच्या दृष्टीने शिक्षकांना किती फायदा मिळतो हे माननीय मुख्यमंत्री यांनी कानावर पोहोचावं, त्यांनी लक्ष द्यावं ही आम्हाला विनंती आहे.
हे धरणे आंदोलन कुठे, केव्हा
हे धरणे आंदोलन आहे संविधान चौकात दुपारी 3 ते 5 या वेळेमध्ये.
केव्हा आहे?
हे आहे 27 मार्चला, गुरुवारला.
या मागण्यासंदर्भात आपण शिक्षण अधिकाऱ्यांना भेटले आहात का आणि त्याचे काय मत होतं?
हो, याच्यापूर्वी महिनाभर भेटलो, हो करतो, पत्र देतो, मग त्याला सांगणारे जे दुसरे असतात ते करत नाही, सहकार्य नाही, एकमेकाचं एकमेकाशी सहकार्य नाही. तिथे शिक्षणाधिकारी माध्यमिक कार्यालयामध्येच त्यांचाच एकमेकाशी वाद आहे. प्रकरण फाईल्स गायब झाल्या, तिथला बाबू गायब झाला, 36 लाखाचं बिल 4.5 लाख रुपये देऊन काढलं, ते 4.5 लाख रुपये गेल्याची कंप्लेंट रायटिंगमध्ये दिली, ती रिक्स राहते एखाद्याची कंप्लेंट रायटिंगमध्ये नाही, तरीही काही हालचाल नाही, त्याच्यातले काही भाग वाटून घेतात आणि संपवतात.
तुमचं नाव?
प्रमोद रेवतकर, अध्यक्ष, खाजगी शाळा शिक्षक संघ.